हॅलो फ्रेंड्स, मी हेड्डे सर पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो HEDDE COACHING CLASSESमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण सक्सेसफुली जो linear equation in two variables आहे ह्याचे दोन पार्ट आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आता हा तिसरा पार्ट आहे ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला मागच्या याच्यामध्ये की आपण practice set one point one घेणार आहे. ठीक आहे, आता इथून सॉल्व्ह केलेले बुक्समध्ये सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल नाही, जे सॉल्व्ह केलेले नाही आहेत म्हणजे की one point one, one point two, one point three हे जे स्वाध्याय आहेत, हे जे प्रॅक्टिस आहेत हे आता आपण सॉल्व्ह करून घेऊयात. ठीक आहे, सुरुवात करूयात practice set one point one पासून. आता त्याच्यामध्ये फर्स्ट क्वेश्चनच विचारलेलं आहे बुक्समध्ये आपलं. ठीक आहे, मॅथमॅटिक्सचा अल्जेब्राचा हा जो बुक आहे त्याच्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे की complete the following activity to solve the simultaneous equation. Simultaneous equation दिलेलं आहे, त्याची फॉलोइंग ऍक्टिव्हिटी पूर्ण करा. आता बुकमध्ये दिलं तर त्या ठिकाणी ऑब्व्हियसली ह्याला काय दिलंय की असे बॉक्सेस दिलेले आहेत, त्या बॉक्सेसमध्ये आपल्याला काय करायचंय की ती व्हॅल्यू काय येते, आन्सर काय येते ते काढायचं आहे. ते बुक्समध्ये तुम्हाला दिलेलं आहे. ॲज it is तुम्ही ते बुक्समध्ये सॉल्व्ह करा, पण पहा की नेमकं त्याचं उत्तर कसं येते. ठीक आहे, आपण विदाऊट बॉक्सेस बॉक्स वगैरे करणार नाही, मी डायरेक्ट सॉल्व्ह करतो या ठिकाणी. चेक करा, खूप सोपं एक्झाम्पल आहे. नाईन्थ मधला जो एक्झाम्पल आहे ना त्या पद्धतीने एक्झाम्पल्स आहेत. ठीक आहे, आता सुरुवात करूयात आपण. बा five x plus three y is equal to nine हा इक्वेशन फर्स्ट दिले आणि two x minus three y is equal to twelve हा इक्वेशन सेकंड दिलेला आहे. आता आपण जे प्रॅक्टिस सेट सोडवत आहोत त्याच्यामध्ये हा एक एकमेव असा गणित आपल्याला दिसलंय की त्याच्यामध्ये काय की चल समान आहेत बघा. ठीक आहे, इथं एक्स चे चल समान आहेत पण वाय चे चल कसे आहेत समान आहेत. इथं पण थ्री वाय, इथं पण थ्री वाय. मग या ठिकाणी आपल्याला मल्टिप्लाय करायची गरज नाही आहे. अगोदर आपण काय करत होतो मग मल्टिप्लाय, बरोबर आहे की नाही? मग आता मल्टिप्लायची गरज नाही आहे का, ऑलरेडी चल समान आहेत, बरोबर आहे. दोन चल दिले म्हणजे की दोन इक्वेशन आहेत, दोन्ही इक्वेशन मधले वाय वाय हे जे चल आहेत ह्याच्यासोबत आलेली जी संख्या आहे ती समान आहे. मग आपण डायरेक्टली ऍडिशन आणि सबस्ट्रॅक्शन करून घेऊयात. सबस्ट्रॅक्शन करायचं का ऍडिशन बघा, इथं मायनस इथं प्लस आहे. जर समजा मी सबस्ट्रॅक्ट केलं तर मायनस मायनस प्लस होईल. ठीक आहे, म्हणजे की तीन तीन कटणार नाही, म्हणून काय करू ऍडिशन करू. ऍडिशन मी इथं लिहितो addition of equation first and second. ठीक आहे, आता five x plus three y is equal to nine, two x minus three y is equal to twelve असं दिलेलं आहे. ऍडिशन करायचं आहे, ऍडिशन आपण करून घेणार आहोत. Plus minus three y three y कटून जातो, राहतं काय five and two seven x म्हणजे की सात एक्स आलं. आणि बारा आणि नऊ किती होते बाबा, बारा नऊ एकवीस म्हणजे की ट्वेंटी वन. आता या दोघात कोणतं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशन चिन्ह आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं तर तो डिवायडेशन मध्ये जाईल. आता हा न्यूमरेटरला इकडं डिनॉमिनेटर मध्ये घ्यायचं, ट्वेंटी वन अपॉन सेव्हन आलं. मग आता सात न एकवीस ला भाग घाला, सेव्हन वन जा सेव्हन, सेव्हन टू जा फोर्टीन, सेव्हन थ्री जा ट्वेंटी वन म्हणजे की तीनचा भाग बसतो, सात त्रिक एकवीस. या ठिकाणी आपल्याला व्हॅल्यू कशाची भेटली हो, एक्स ची भेटली, बरोबर आहे, सोपं आहे. आता काय करायचंय, ही जी एक्स ची व्हॅल्यू जी भेटली सोडवलेले आहेत ना आपण काय एक्झाम्पल आहे की नाही, काय सबस्टिट्यूट करायचं किंवा place the value of x करायचं. मग सबस्टिट्यूटिंग काय करायचंय? सबस्टिट्युटिंग. आता म्हणजे की याच्यामध्ये काय करायचं? X is equal to three in equation. मी म्हणतो कोणत्याही इक्वेशन मध्ये ठेवा, पण आपल्याला बुक्समध्ये कोणत्या इक्वेशन मध्ये ठेवा, पण आपल्याला जे बुक्समध्ये दिलेला आहे तो फर्स्ट इक्वेशन दिले, म्हणजे की आपण फर्स्ट इक्वेशन मध्ये ठेवूयात, पण तुम्ही दुसऱ्या इक्वेशन मध्ये जरी ठेवलं तरी व्हॅल्यू वायची सेमच निघणार आहे. ठीक आहे, x is equal to three in equation काय करू आपण फर्स्ट मध्ये घेऊ. फर्स्ट काय आहे कंसामध्ये लिहून घ्यायचं five x plus three y is equal to nine. का लिहून घ्यायचं, जरा सोपं जाते. ठीक आहे, आता बघा कसं जातं हे फाईव्ह एक्स फाईव्ह एक्स ची व्हॅल्यू ठेवायची, एक्स is equal to किती थ्री आहे, या दोघात कोणता चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशन चिन्ह आहे, गुणाकाराचं चिन्ह आहे, मग या ठिकाणी थ्री लिहिलो plus three y is equal to nine हे ऍज it is लिहिलं. आता पाच त्रिक पंधरा, फाय थ्री जा fifteen plus three y is equal to nine. आता ऑब्झर्व करा याच्यासमोर कोणता चिन्ह नाही म्हणजे कोणता असणार आहे मायनस, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये येईल प्लस मध्ये येईल, आहे का बरोबर आहे ना, दिसतंय का चिन्ह इथं नाहीये म्हणजे की तो प्लस आहे. मी मायनस म्हणले की तू मायनसच म्हणणार आहे का, कमेंटमध्ये हे यायला पाहिजे बरं का. पण इथं प्लस आहे, काय आहे प्लस, फिफ्टीनच्या समोर कोणतं चिन्ह नाही म्हणजे प्लस आहे, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये जाणार आहे तो मायनस मध्ये जाणार आहे, कशामध्ये जाणार आहे मायनस. कन्फ्युजन नाही करून घेऊ नका, मी चेक करतोय की तुमचं लक्ष आहे किंवा नाही. ज्यावेळेस हे व्हिडिओ तुम्ही बघणार जास्त पद्धतीनं जेवढे पण विद्यार्थी पाहतील त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. याच्या समोर काय आहे प्लस आहे, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये जाईल मायनस मध्ये जाईल. Three y nine minus fifteen, इथं प्लस आहे, पलीकडे गेल्यानंतर काय केलं मायनस मध्ये, मग three y is equal to fifteen मधून नाईन गेले किती उरतात सिक्स उरतात, पण मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून मायनस. ठीक आहे, मग वाय is equal to आपल्याला माहिती आहे मल्टिप्लिकेशन आहे, पलीकडे गेल्यानंतर डिवायडेशन मध्ये जाईल. Y is equal to three one जा थ्री, थ्री टू जा सिक्स म्हणजे की मायनस टू. याची उकल म्हणजे की सोल्युशन आपण ज्याला म्हणतो तो महिरपी कंसामध्ये x is equal to three आणि y is equal to minus two असं आपल्याला उत्तर भेटेल. ठीक आहे, तर तुम्ही चेक करा, एकदम सोपं आहे. तर डायरेक्टली केलं का तर चल इथं समान होते, चल समान आहेत म्हणून मल्टिप्लिकेशन करायची काही आवश्यकता भासलेली नाहीये. इझिली आपण ऍडिशन केलं, समान पद कट केले, एलिमिनेट केले, एलिमिनेट केल्यामुळे आपल्याला एक्स ची व्हॅल्यू भेटली. एक्स ची व्हॅल्यू आपण इक्वेशन फर्स्ट मध्ये ठेवलो आणि वाय ची व्हॅल्यू काढलेली आहे. I hope की तुम्हाला व्यवस्थित समजलेला आहे. एकदा व्यवस्थित चेक करून घ्या. काय करा की याचं स्क्रीनशॉट काढून घ्या आणि एकदा अजून एकदा घरी काय करा याची डबल प्रॅक्टिस करा. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघणार आहोत. याच्यामध्ये जे दिलेलं आहे आपल्याला नेक्स्ट एक्झाम्पल्समध्ये solve the following simultaneous equations. बुकमध्ये बघा या ठिकाणी solve the following simultaneous equation दिलेले आहेत, ते वन बाय वन आपण लागली सोडून घेणार आहोत. तर I hope की याचं तुम्ही स्क्रीनशॉट घेतलेला आहे, तुम्हाला समजलेलं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आपण लिहून घेऊयात इझिली आणि ते पण काय करूयात सोडून दाखवतो मी तुम्हाला.
मला असं वाटतं की दहावीच्या विद्यार्थ्यांनी जास्त टेन्शन न घेता फक्त व्हिडिओ पाहणे आणि अभ्यास करणे आणि प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट आपण म्हणतो ना की हा थॉट आहे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, सरावाने माणूस परिपूर्ण होतो. तर त्यामुळे काय करत चला किंवा तुम्ही प्रॅक्टिस करत चला, प्रॅक्टिस गरजेचे आहे. एक गणित दोन दोन तीन तीन वेळेस काय करायला पाहिजे, सोडवायला पाहिजे. आता टू मध्ये काय, solve the following simultaneous equation. Simultaneous equation शॉर्टमध्ये लिहिलं मी simultaneous, solve the following simultaneous equation. आता फर्स्ट आहे बघा त्याच्यामध्ये एक नंबर आहे three a plus five b is equal to twenty six comma a plus five b is equal to twenty two. Solve करूयात आपण, कन्फर्म करा तोच एक्झाम्पल आहे का. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये इक्वेशन वन आणि इक्वेशन टू आपल्याला भेटलेलं आहे. तर याच्यामध्ये बघायचंय की कॉमन कोणतं आहे. आता या ठिकाणी तसं बघायला गेलं तर ए सोबत चल दिलेलं नाही आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण असं करू शकतो की थ्री न ह्याला मल्टिप्लाय केलं तरी आपल्याला आन्सर भेटेल बरं का. म्हणजे दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आणि इथं बघा फाईव्ह बी, इथं पण काय फाईव्ह बी आहे, तर त्याची गरज नाही, चल समान आहे. ठीक आहे, मल्टिप्लिकेशन करायची काही गरज नाहीये, चल समान आहे, त्याला आपण डायरेक्टली एलिमिनेट मेथड आता जे आपण गणित अभ्यासलोय ना त्या पद्धतीने आपण ह्याला सोडवू शकतो. बघा इथं प्लस आहे, इथं प्लस आहे, म्हणजे की काय करावं लागेल, आता ऍडिशन नाही करता येत, सबस्ट्रॅक्शन करावं लागेल. सबस्ट्रॅक्ट करू, subtract equation first and second. ठीक आहे, मग three a plus five b is equal to twenty six, a plus five b is equal to twenty two. तुम्ही म्हणता सर ए आणि बी काय, ए आणि बी जसं एक्स आणि वाय आहेत ना, ए टू झेड पण मी अगोदर सांगितलं व्हॅरिएबल ए टू झेड पर्यंतचे सिम्बॉल्स आहेत, ए टू झेड पण कोणते आपण त्याच्यामध्ये यूज करू शकतो. ठीक आहे, मग आता मायनस करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे की प्लस मायनस मायनस होईल, plus minus minus, five b five b cut होईल, एलिमिनेट होईल, राहिलं काय थ्री ए आणि ए, थ्री मधून एक ए गेलं म्हणजे की राहिले किती दोन a is equal to twenty six मधून ट्वेंटी टू गेले किती राहतात twenty three, twenty four, twenty five, twenty six, म्हणजे की सहा मधून दोन गेले चार, दोन मधून दोन गेले झिरो, याची काही गरज नाही. ए is equal to इथं मल्टिप्लिकेशन आहे, दोघात कोणतं चिन्ह नाही म्हणजे टू मल्टिपल बाय ए झालं. ठीक आहे, मग बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर तो डिवायडेशन असेल का, इथं याचं छेद नाही म्हणजे छेद एक आहे, डिनॉमिनेटर वन आहे आणि ह्या न्यूमरेटरमध्ये आहे, इकडे गेल्यानंतर डिनॉमिनेटरमध्ये जाईल. मग टू न फोरला डिवाइड केलं, a is equal to two two जा फोर, ही काय भेटली आपल्याला ए ची व्हॅल्यू भेटली. आता सबस्टिट्युटिंग काय करायचं बा, सबस्टिट्युटिंग म्हणजे की याच्यामध्ये ए ची value a is equal to two आणि हे काय करायचं a is equal to two, हे काय करायचं आपण आता कोणत्याही एका इक्वेशन्स मध्ये ठेवा, एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये ठेवा, पण आपण दोन मध्ये ठेवू का, कारण ए ची इथं व्हॅल्यू दिलेली नाहीये, तर आपल्याला इझी जाईल. A is equal to substituting a is equal to two in equation second.
तुम्ही एक मध्ये जरी ठेवलं तरी व्हॅल्यू सेमच आहे, दोन मध्ये जरी ठेवलं तर व्हॅल्यू सेमच येणार आहे. मग a plus five b is equal to twenty two. मी ब्रॅकेटमध्ये पहिले लिहून घेतो इक्वेशन की जेणेकरून आपलं कन्फ्युजन होणे सोपं जावं आपल्याला की कोणती व्हॅल्यू कोणत्या इक्वेशन मध्ये ठेवतोय. ए is equal to किती टू म्हटले म्हणजे एच्या जागी या ठिकाणी टू लिहिलं, five b is equal to twenty two. आता बघा इथं प्लस आहे, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये जाईल मायनस मध्ये जाईल. Five b is equal to twenty two minus two. येते लक्षात कशा पद्धतीने घेतलं. मग five b is equal to twenty two मधून टू गेले किती होतात तो ट्वेंटी राहतात. मग फाईव्ह बी या दोघात कोणतं चिन्ह नाही म्हणजे की फाईव्ह मल्टिपल बाय बी असं होणार आहे, हो की नाही? म्हणजे की मल्टिप्लिकेशन चिन्ह आहे, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये जाईल डिवायडेशन मध्ये जाईल. मग twenty upon five b is equal to किती twenty upon five b is equal to twenty upon five आलं. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह फोर जा ट्वेंटी म्हणजे पाच एक पाच, पाच चौक वीस. बी is equal to किती आलं फोर. म्हणजे की आपण याचं सोल्युशन असं म्हणू शकतो a is equal to two and b is equal to किती आलं फाईव्ह आलं. हे काय झालं त्याचं फायनल आन्सर झालं. येते का लक्षात कशा पद्धतीने केलेलं आहे? I hope की तुमच्या लक्षात येते, काही डिफिकल्ट नाही आहे, खूप सोपं आहे. इझिली आपण काय करू शकतो हे एक्झाम्पल सोडवू शकतो. ठीक आहे, आता हे झालं वा हे झालं फर्स्ट एक्झाम्पल. ठीक आहे, कशामधलं की क्वेश्चन नंबर दोन solve the following simultaneous equation मधलं. आता मी वारंवार तुम्हाला म्हणत आहे की बाबा ए ची व्हॅल्यू ज्यावेळेस येते ए ची एक्स ची वाय ची व्हॅल्यू काढतो आपण सबस्टिट्यूट करतो, तर दुसऱ्या इक्वेशन मध्ये जरी कोणत्या इक्वेशन मध्ये ठेवलं तर व्हॅल्यू सेमच येते, मी असं म्हटलेलं आहे. आता आपण काय केलं इक्वेशन सेकंड मध्ये ठेवलं, आपण इक्वेशन फर्स्ट मध्ये पण ठेवून बघूयात ना, हो की नाही? काय करा पहिले स्क्रीनशॉट घ्या. I hope की तुम्हाला व्यवस्थित समजतंय. आता काय करू मी ही बघा ही बाजू इरेज करतो का आपल्याला याची व्हॅल्यू भेटलेली आहे. ठीक आहे, आता a is b is equal to four आले, ठीक आहे, सॉरी पाच चौक वीस येतं, बी is equal to किती येते फोर, फोर आलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे a is equal to two b is equal to four आलेला आहे. मग आता हे b is equal to four equation one मध्ये ठेवल्यावर येते का बघू. Substituting a is equal to two in equation first, हे हा फर्स्ट कंसात लिहितो three a plus five b is equal to twenty six. येते लक्षात काय करतोय? ठीक आहे, मग आपल्याला बघायचं मग b is equal to four येते की नाही चेक करू. मी नेहमी म्हणतो की कोणत्या इक्वेशन मध्ये ठेवा ती व्हॅल्यू येते की नाही, तुम्हाला पण कन्फ्युजन होईल, अरे सर तर ऑनलाईन मध्ये सांगतात कोणत्याही याच्यात ठेवलं तर सेम येते आणि तुम्ही काढायला गेलं तर येणार नाही, असं पण होऊ शकतो नाही का. तर एकदा मी तुम्हाला प्रूफ करून दाखवतोच की कोणत्याही इक्वेशन मध्ये ठेवलं तर व्हॅल्यू सेम येते. आता सेकंड मध्ये ठेवलं बी ची व्हॅल्यू किती घेतलो आपण फोर, आता पुन्हा फोर येते का आपण चेक करूयात. ठीक आहे, पहिले व्यवस्थित three a plus five b is equal to twenty six, कुठं चूक झाली किंवा three a plus five b is equal to twenty six काही चुकलं नाही का. ठीक आहे, आता व्हॅल्यू ठेवू Three multiple by ए ची व्हॅल्यू किती आहे? टू. मग या ठिकाणी two plus five b as it is is equal to twenty six. आता बघा, three two za six plus five b is equal to twenty six. आता याच्यासमोर कोणतं चिन्ह नाही म्हणजे प्लस आहे, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये? मायनस मध्ये. मग five b is equal to twenty six minus six. मग five b is equal to twenty six म्हणून सिक्स गेले किती होता तो? ट्वेंटी. हे बघा, इथं पण ट्वेंटी उरलो. Five b is equal to twenty, five b is equal to twenty. मग b is equal to twenty upon four, sorry twenty upon five and b is equal to पाच चौक वीस, फाईव्ह फोर जा ट्वेंटी फोर. आलं? <coughs> म्हणजे की मी तुम्हाला सांगितलेलं खरं आहे. I hope की तुमच्या लक्षात येते की कशा पद्धतीने हे एक्झाम्पल सोडवायचे. ए ची व्हॅल्यू किंवा एखाद्या चलाची व्हॅल्यू भेटली की दुसऱ्या चलाची व्हॅल्यू खूप इझिली आपण काढू शकतो. फक्त काय करायचंय, त्या चलाची किंमत त्या इक्वेशन मध्ये ठेवायची आहे आणि बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या चार क्रिया व्यतिरिक्त गणितामध्ये काहीच नाही आहे. त्यामुळे घाबरून जाण्यासारखं काही प्रश्न नाही. दहावीचं वर्ष कसं करायचं, एकदम सोपे एक्झाम्पल आहे. ठीक आहे, तर न घाबरता फक्त प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. Practice makes man perfect. Practice नाही केलं तर मग डिफिकल्टच जाणार, म्हणून कंटिन्युअसली याची प्रॅक्टिस करत राहा. ठीक आहे, एकदा काय करायचं स्क्रीनशॉट काढून घ्या, तोपर्यंत आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सेकंड एक्झाम्पल बघा, म्हणजे की सेकंड एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करूया. Solve the following simultaneous equation मधला सेकंड. पहिला I hope तुम्हाला व्यवस्थित समजलेला आहे आणि हा पण एक्झाम्पल खूप सोपा आहे. फक्त या ठिकाणी काय बघा की चल समान आहे. कोणता चल समान आहे? इथं थ्री एक्स आहे, इथे एक्स आहे, इथे सेव्हन वाय, इथे टू आहे. आता चल समान करून घ्यावं लागेल, तेव्हाच आपण एलिमिनेटिंग मेथडचा वापर करू शकतो. ठीक आहे, मग थ्री न काय करू, इक्वेशन फर्स्टला मल्टिप्लाय करू. थ्री मल्टिपल बाय किंवा multiple by multiply by three to equation first. मग three multiple by x plus three multiple by seven y is equal to ten. आता दोन्ही, कारण ज्यावेळेस आपण गुणाकार करतो हे आपल्याला माहितीच आहे की समीकरणाच्या दोन्ही बाजूला समीकरणाच्या दोन्ही बाजूला त्याला काय करावं लागेल, मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणून टेन मल्टिपल बाय थ्री. ठीक आहे, मग आता बघा three x three multiple by x म्हणजे three x plus three seven जा twenty one y is equal to ten three जा थर्टी. या ठिकाणी आपल्याला भेटलं इक्वेशन थ्री. आता इक्वेशन थ्री भेटलंय, इथं बघा इथं थ्री एक्स आहे आणि इक्वेशन सेकंड मध्ये थ्री एक्स आहे, म्हणजे की आता आपण इथं एलिमिनेटिंग मेथड यूज करू शकतो. पण किंतु परंतु बंधू काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे, दोघांसमोर कोणता चिन्ह नाही म्हणजे प्लस आहे. आता ऍडिशन करू शकत नाही, काय करावं लागेल? करेक्ट, सबस्ट्रॅक्शन करावं लागेल. काय करावं लागेल? सबस्ट्रॅक्शन. मग सबस्ट्रॅक्ट Subtract equation first and third. मग equation first three x minus two y is equal to seven आणि equation third three x plus twenty one y is equal to thirty. काय करायचं? सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. हे प्लस मायनस कटून जाईल, प्लस मायनस मायनस होईल, मायनस मायनस प्लस, मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस राहील. ट्वेंटी वन आणि टू किती झालं इथं? Twenty three y is equal to thirty मधून सेवन गेले ट्वेंटी थ्री, प्लस मायनस इथं मायनस येईल याच्यासमोर म्हणून मायनसच इथं, आणि twenty three y y is equal to minus twenty three upon twenty three, इथं मायनस चिन्ह का बरं? कारण आता या दोघात कोणता चिन्ह नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे, पलीकडे गेल्यानंतर भागाकारामध्ये जाईल, डिवायडेशन मध्ये जाईल. म्हणजेच की आपल्याला काय भेटेल या ठिकाणी y is equal to minus y is equal to sorry twenty minus one twenty three one जा ट्वेंटी थ्री, म्हणजे की तेवीस न तेवीसला भाग घातला एकचा भाग बसतो, इकडे पण एक मायनस इकडे पण मायनस, म्हणजे की वाय is equal to काय होईल वन. आपल्याला माहिती आहे minus minus is equal to plus. ही झाली वाय ची व्हॅल्यू. मग काय करायचं? सबस्टिट्युटिंग करायचं. काय करायचंय? Substituting y is equal to one in equation, कोणत्याही इक्वेशन मध्ये ठेवा, पण मी काय करतो फर्स्ट मध्ये ठेवू का, एक्स चल चल सोबत कोणतीच नंबर्स आलेलं नाहीये म्हणून इक्वेशन फर्स्ट ब्रॅकेटमध्ये लिहा equation first x plus seven y is equal to ten bracket close. Easily अंडरस्टँडिंगसाठी काही जण लिहित नाही बरं का, गरज नाहीये, पण आपण फक्त आपल्याला समजूत व्हावी, आपल्याला समजून यावं की आपल्याला समजावं की नेमकं आपण करतोय का. ठीक आहे, चुकीच्या ह्याच्यात इक्वेशन फर्स्ट म्हटलं आणि इक्वेशन सेकंड मध्ये व्हॅल्यू ठेवणे, व्हॅल्यू तर आपल्याला तीच भेटणार आहे, काही टेन्शन घेण्याचा काही प्रश्न येणार नाहीये. मग एक्स प्लस वाय ची व्हॅल्यू वन आहे, seven multiple by one is equal to ten, x is plus seven one जा seven is equal to ten. आता इथं प्लस आहे, पलीकडे गेल्यानंतर काय होईल मायनस होईल. X is equal to ten minus seven, x is equal to किती आलं थ्री. म्हणजे की या ठिकाणी आपण म्हणू शकतो सोल्युशन किती भेटलं महिरपी कंसामध्ये x is equal to three and y is equal to one. या प्रकारे आपण काय केलं, हा एक्झाम्पल सोडवलेला आहे. खूप सोपं एक्झाम्पल आहे. I hope की तुम्हाला व्यवस्थित समजलेला आहे. एकदा याचं स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे की आपण याचं नेक्स्ट एक्झाम्पल पण काय करू लगेच सोडवून घेऊयात. ठीक आहे, स्क्रीनशॉट घेतला, ठीक आहे. तर आपण आपण याचं काय करूयात लगेच इरेज करूयात आणि सेकंड जो एक्झाम्पल आहे तो पण आपण काय करू या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊयात. ठीक आहे, बघा सॉरी हे फर्स्ट, तर लगेच तिसरे तिसरा एक्झाम्पल पण पटकन आपण सोडवून घेऊयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, two x minus three y तीन नंबरचं एक्झाम्पल आहे. Two x minus three y is equal to nine, two x plus y is equal to thirteen. आता या ठिकाणी बघा टू एक्स टू एक्स समान आहेत, म्हणजे की चल समान आहेत, मग आपल्याला डायरेक्ट म्हणजे की काय मल्टिप्लिकेशन वगैरे करायची काही गरज नाही आहे. या दोघांसमोर प्लस चिन्ह आहे, म्हणजे की ऑब्व्हियसली लक्षात आलं की आता प्लस मायनस समजलं असेल. ठीक आहे, तर प्लस आहे तर सबट्रॅक्ट करून घेऊयात, मायनस राहिलं असतं तर आपण ऍडिशन केलं असतं. ठीक आहे, मग सबट्रॅक्ट Subtract equation first and second. ठीक आहे, मग two x minus three y is equal to nine, two x plus y is equal to thirteen. या ठिकाणी बघा व्यवस्थित काळजीपूर्वक चिन्हामध्ये जर बदल झाला ना तर उत्तर चुकतो, म्हणून चिन्हात काय बदल होऊ द्यायचं नाही, काळजीपूर्वक चिन्हांचं कॅल्क्युलेशन करता यायला पाहिजे. मग आता इथं मायनस मायनस पहिले लिहून घेऊया. बघा प्लस आहे, कोणतं चिन्ह नाही म्हणजे प्लस आहे, plus minus two x two x कटून जाईल. इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, प्लस मायनस काय झालं हो? मायनस, मायनस मायनस प्लस, चिन्ह मायनस, पण मायनस मायनस काय झाला प्लस, म्हणजे की संख्यांची काय करायची बेरीज. तीन वाय आणि एक वाय म्हणजे किती झाले फोर वाय, म्हणजे की चार वाय. मग इथं मात्र प्लस मायनस मायनसच राहील, प्लस मायनस काय राहील या ठिकाणी मायनसच राहील. मग आता काय करू, थर्टीन मधून नाईन मायनस करू, किती होतात थर्टीन मधून जर नाईन आपण मायनस केलं तर किती उरतंय फोरच उरतंय. ठीक आहे, नऊ दहा अकरा बारा तेरा इझिली. मग या दोघात कोणतं चिन्ह नाही म्हणजे काय असणार आहे, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह एक मायनस फोर. ठीक आहे, आता या दोघात कोणतं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशन, पुढे गेल्यानंतर डिवायडेशन मध्ये जाणार. Y is equal to minus four upon four, हे minus y as it is, minus y is equal to four one जा फोर, फोर वन जा फोर म्हणजे की मायनस वन, मायनस मायनस शेवटी प्लसच की वाय is equal to किती आला आन्सर वन. आता ही इक्वेशन कोणत्या इक्वेशन मध्ये वायची व्हॅल्यू ठेवायचं म्हणजे की सबस्टिट्युटिंग करायची, काय करायची substituting, substituting y is equal to one. इथे एक लक्षात काय करायचं आहे, ठीक आहे, सबस्टिट्युटिंग त्याच्याऐवजी तुम्ही प्लेस पण ठेवलं तरी चालतं. ओके, मग y is equal to one कोणत्या इक्वेशन मध्ये ठेवायचं, मी म्हणतो या इक्वेशन मध्ये ठेवू का, कारण ह्याच्यासोबत चलसोबत कोणती संख्या नाही आहे, म्हणजे आपलं थोडंसं कॅल्क्युलेशन कमी होईल, वेळ कमी जाईल. मग equation substituting y is equal to one in equation second करू. Equation second two x plus y is equal to thirteen. मग two x as it is plus y ची व्हॅल्यू किती आहे one is equal to thirteen. आता हा प्लस आहे, पलीकडे गेल्यानंतर कशामध्ये जाणार आहे मायनस मध्ये जाणार आहे. Two x is equal to thirteen minus one, two x is equal to thirteen मधून वन गेले किती उरतात ट्वेल्व म्हणजे की बारा. मग एक्स is equal to आपल्याला माहिती आहे इथे दोघात कोणतं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशन आहे, पलीकडे गेल्यानंतर dividation. Two x is equal to किती आला आन्सर टू ट्वेल्व जा सिक्स, म्हणजे की महिरपी कंसामध्ये x is equal to six and y is equal to किती वन. अशा प्रकारे आपण हे उत्तर काढलेलं आहे. ठीक आहे, हे झालं क्वेश्चन नंबर थ्री. आता आपण काय करू, शेवटचं फोर नंबर घेऊ, राहिलेले जे आहेत नेक्स्ट पार्टमध्ये घेऊयात. म्हणजे काय की अपलोडिंग होण्यासाठी या ठिकाणी काय होतं की मोबाईलमध्ये वेळ घेतो आणि मोबाईल गरम होतो. ठीक आहे, तर हॉट व्हायला लागलेला आहे तो, थोडासा माझा मोबाईल काय हाय क्वालिटीचा नाही आहे. ठीक आहे, तर जो आहे त्याच्यामध्ये मी व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे तुमचं म्हणजे की प्रोत्साहन म्हणून मला तुमचे जे लाईक्सची जी खूप गरज आहे. तर जर तुम्हाला शिकवलेलं व्यवस्थित समजत असेल, आवडत आहे तर कृपया ह्याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये सांगायचं मात्र विसरू नका. याचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे की काय करूयात, नेक्स्ट जो चार नंबरचा एक्झाम्पल आहे तो आपण सोडवून घेऊयात आणि त्याच्यानंतर आजचा पार्ट आपण थांबूयात आणि नेक्स्ट पार्टमध्ये उरलेले जे पाच एक्झाम्पल आहेत ते आपण सोडवून घेऊयात. ठीक आहे, I hope की तुम्हाला मी शिकवलेलं व्यवस्थित समजते. नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण. सोपा आहे, काही अवघड नाही आहे, जास्त विचार करायची गरज नाही आहे. फक्त जर एकदा समजलं की मग विषय संपला. मग आपल्याला फक्त त्याची काय करायची प्रॅक्टिस. संप आता समजले म्हणून थांबायचं नाही बरं का. खूप जणांना काय वाटतं की अरे नाही हा चॅप्टर सोपा आहे, आपल्याला येतो काय, असं नसतो. मॅथ म्हटलं की practice, practice makes man perfect. Without practice आपण काही करू शकत नाही, म्हणून प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे फोर नंबरचं, five m minus three n is equal to nineteen आणि m minus six n is equal to minus seven. आता व्यवस्थित बघा, five m minus three n is equal to nineteen, m minus six n is equal to minus seven असा हा एक्झाम्पल आहे. काही अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. फक्त बघा कोणत्या चलासोबत संख्या नाहीये, एम सोबत नाहीये. ठीक आहे, बाकी इथं संख्या समान पण आहेत, म्हणजे कोणतं चल समान पण आहेत. ठीक आहे, तर समान नाही आहेत म्हणजे की आता मल्टिप्लाय करावंच लागणार आहे. काय करू, फाईव्ह न इक्वेशन सेकंडला मल्टिप्लाय करू. मल्टिप्लाय लिहायचं बरं का, multiply by five to equation second. मग five multiple by m minus five multiple by six n is equal to five multiple by minus seven. Okay, मग फाईव्ह एम म्हणजे की five m minus five six are thirty n is equal to five seven are thirty five म्हणजे की मायनस थर्टी फाय. मोठ्या संख्येचे चिन्ह मल्टिप्लिकेशन मध्ये मायनस घ्यावंच लागेल आपल्याला. ठीक आहे, तर आता या ठिकाणी आपल्याला भेटलं इक्वेशन थर्ड. आता काय करू, इथं पण फाईव्ह एम आहे, इथं पण फाईव्ह एम आहे, म्हणजे की आता आपण ह्याला काय करू शकतो, एलिमिनेट करू शकतो. पण एलिमिनेट करायच्या अगोदर इथं पण प्लस आहे, इथं पण प्लस आहे, चिन्ह नाही म्हणजे की प्लस आहे. मग काय करावं लागेल, सबस्ट्रॅक्ट इझिली. जर इथं एखाद्या याच्यामध्ये मायनस राहिलं असतं तर ऍडिशन केलं असतो, पण आता काय करावं लागेल, सबस्ट्रॅक्ट करावं लागेल. मग subtract equation first and third. Equation first काय बाबा, five m minus three n is equal to nineteen आणि equation second five m minus thirty n is equal to minus thirty five. आता हे मायनस मायनस काळजीपूर्वक बरोबर का, कारण हा गणित खूप महत्वाचा आहे. का इथं थोडंसं इथं पण मायनस आहे, इथं पण मायनस आहे आणि वरून आपण मायनसच करतो म्हणजे की सबस्ट्रॅक्ट करतोय, हे की नाही. मग प्लस मायनस हे कटून जाईल, मायनस मायनस या ठिकाणी काय झाला हो, प्लस.
हा प्लस आणि ह्याच्या समोर मायनस आहे म्हणजे की आता पुन्हा मायनस, म्हणजे की संख्येच्या आता वजाबाकी. मग तीस मधून तीन गेले, किती राहतात? सत्तावीस एन, ट्वेंटी सेवन एन. ह्याच्या समोर प्लस आले म्हणून प्लसच राहील, is equal to. इथं मायनस मायनस काय झाला? प्लस झाला. ह्याच्या समोर कोणतं चिन्ह नाही म्हणजे प्लस आहे, मग प्लस प्लस, मग नाईन अँड फाईव्ह, नऊ आणि पाच किती? चौदा, म्हणजे फोर्टीनला फोर वन कॅरी केलं, थ्री अँड वन फोर आणि वरचं वन फाईव्ह. ठीक आहे, मग म्हणजे की फिफ्टी फोर आलं. मग या दोघात कोणतं चिन्ह नाही म्हणजे ऑब्व्हियसली मल्टिप्लिकेशन आहे, N is equal to fifty four upon twenty seven. आता ट्वेंटी सेव्हनचा टेबल पाठ आहे का बघा, सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न, म्हणजे की N is equal to N is equal to किती आलं? टू आलं. म्हणजे की ट्वेंटी सेव्हन फिफ्टी फोरला डिवाइड केलं, ट्वेंटी सेव्हन वन जा twenty seven, twenty seven two जा फिफ्टी फोर, आपल्याला आन्सर भेटलं टू. आता सबस्टिट्युटिंग करायचं, काय करायचंय? Substituting substituting N is equal to two. आता कोणत्या इक्वेशन मध्ये ठेवा, इकडे ठेवा किंवा इकडे ठेवा. मी आता पण काय ठेवलंय? मायनस, म्हणजे की जिथं चल नाही तिथंच ठेवत आलेलं, मी तीच संख्या घेणार. तुम्ही पण जे तुम्हाला सोपं वाटतंय तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवा किंवा ह्याच्यामध्ये ठेवा, कशामध्येही ठेवा, तुम्हाला ज्याच्यात सोपं वाटतंय तुम्ही त्याच्यामध्ये ठेवा. Substituting N is equal to two in equation काय करू? सेकंड. मग काय येणार? यम सेकंड पहिले लिहून घेतो, M minus six N is equal to minus seven हे लिहून घेतलं. M minus six multiple by N ची व्हॅल्यू किती आहे? Two is equal to minus seven. M minus six two जा twelve is equal to minus seven. M is equal to minus seven. हा इकडं मायनस आहे, पलीकडे गेल्यानंतर काय होणार आहे? प्लस होणार आहे, प्लस ट्वेल्व. आता M is equal to minus plus minus होणार आहे, ट्वेल्व मधून सेव्हन गेल्यावर किती उरतात? फाईव्ह, पण मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून फक्त प्लस फाईव्ह, म्हणजे की आपण या ठिकाणी लिहू शकतो M is equal to five आणि एन is equal to किती आलं आपल्याला आन्सर? टू. या ठिकाणी आपण महिरपी कंसामध्ये हे लिहू शकतो. इझिली आपण सॉल्व्ह केलेलं आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या विद्यार्थी मित्रांनो. ह्याच्यामध्ये काही अवघड नाही आहे, खूप सोपा आहे हा चॅप्टर, बेसिक आहे, नाईन्थमध्ये झालेला आहे. एक चल सामायिक समीकरण आपण बघितलेलं आहे, एटमध्ये पण लर्न केलेलं आहे. खूप सोपे एक्झाम्पल आहेत. तरी तुम्हाला काही याच्यामध्ये डाऊट वाटत असेल तर आपण काय करा की कमेंट्समध्ये मला सांगा की जे पण असेल तो आपण डाऊट क्लिअर करू, चांगल्या चांगल्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करू. आता याच्यामध्ये चार यासाठी घेतले कारण ते लोड होणं गरजेचं आहे, मोबाईलमध्ये अपलोड व्हायला वेळ घेत आहे. आता उरलेले जे फाईव्ह आहेत ते नेक्स्ट पार्टमध्ये मी काय करतो सोडवून दाखवणार आहे. जरी तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि मला प्रोत्साहन म्हणून आपले जे व्हिडिओ आहेत त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. जर तुम्हाला समजत असेल तर मग इतरांनाही काय करा, शेअर करा आणि त्यांनाही पाहायला कन्व्हिन्स करा. Thank you so much.